बघा हा सोम आहे. बघा कसा शेळीवर किती माया करतो बघा, चोळतोय चांगलं. त्या पण त्याला काही करत नाहीत बघा. तो त्यांना खूप जीव लावतो. बघा किती शेळ्या आहेत, 3 कलरच्या शेळ्या आहेत. सोम तू कितीला होता रे आता? 10वीला का? आता काय करायचंय पुढे विचार? शाळा तर शिकायची, पण काय करणार आहे, काय विचार आहे? डॉक्टरचा हो का? हे बघा माझ्या भावाचा हा बंगला आहे, त्याच्या पाठीमागं हे आळूची पानं आहेत. बघा किती छान पानं आलेत, कलर बघा किती छान दिसतो. हे बघ इथं हा कारल्याचा वेल गेलाय ह्या आंब्याच्या झाडावर.
पपईला लय पपई आहे. खाली आतमध्ये शिरत आहे.
ह्या मिरच्याची झाडं आहेत. मिरच्या नाही आल्या का ग त्याला? अजून एकदा पण नाही आल्या. हे बघा हे पेरूचं झाड, हे बघा इथं त्याला किती पेरू आलेत बघा. अजून तोडून खाण्याजोगं नाही, छोटे छोटेच आहेत. इथे एक पपईचं झाड आहे, त्या पेरूच्या झाडामागे बघा त्याला पण खूप पपया आलेले आहे. इथं बघा शहरातल्या लोकांना पपया मिळत नाही आणि इथली लोक हे पपया तोडून खात नाही, खाली पडून खराब होतात. खूपच पेरू आलेत हा, खूप फळ आले हा पेरूला.
लाल पेरू आहे.
हा लाल पेरू आहे, हा गोड पण आहे, खूप गोड आहे. कारल्याला अजून हे नाही आलं आहे ना, कारली नाही आली.
कळ्या आहेत छोट्या.
बघा किती पेरू आहेत बघा. हे बघा पोपट येतो का नाही रे तो पेरू खायला? इथं खूप माकडं येतात त्यांच्या या घोडे गायांच्या याच्यावर काय ग शेडवर.